नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गेले 2 दिवस मुसळधार पाऊस पडतोय आणि या मुसळधार पावसामुळे कोकणातला शेतकरी सुखावला आहे. कारणच तसं आहे, जे पेरणी केलेलं आहे ते मस्तपैकी छान अशी रोपं उगवली आहेत आणि रोपं उगवली आहेत, पाऊस आहे, शेतीला पाणी आहे, तर काय सुरुवात होते, गावाला लावणीला सुरुवात होते. सो आता आज आहे ना आमच्या इकडे बाबन तात्या आहेत ना, त्यांनी लावणीला सुरुवात केली. वाडीतील किंवा गावातील इतर शेतकऱ्यांनी देखील लावणीला सुरुवात केली आहे. सो आज आपण बाबन तात्यांच्या शेतावर जातोय, मस्तपैकी लावणी दाखवतो तुम्हालाही. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आत्ताच पावसाची सर येऊन गेली, आपण बाबन तात्यांच्या शेतावर जाऊया. गावाकडचं वातावरण बघा मंडळी कसं झालंय छानपैकी. पाऊस आल्याच्या नंतर मस्तपैकी हिरवगार होऊन जातं. चला चला मंडळी, आपण बाबन तात्यांच्या शेतावरती आलो आहोत. इकडे बाबन तात्या बांध घालतायत, कदाचित बांध कोसळलाय.
जाऊ दे जाऊ दे, त्याने जाऊ दे. काय का वरायचं नाही.
काय हो, सुरुवात केलीत?
हो, सुरुवात केलेली आहे आजच.
आजच सुरुवाती. बांध कशाने कोसळला?
पण पाऊस बाण बैल तो भार पडाला तो
होय काय, मस्ती करतो?
मस्ती करतो रे.
होय काय, बघा सकाळी पाऊस होता, आता ऊन पडलंय.
आता ऊन पडलं, सकाळी काय भार पडव नाही.
होय नाही, पावसान पूर्ण शेत टामटूम भरून टाकला नव्हते.
या काढून गाड्या चार पायरीचा आवाज लागतोय काय?
मंडळी कसं आहे, सकाळी पाऊस होता आणि आता आहे ना पावसाने पाठ फिरवली आहे. असं धोधो पाऊस पडला आणि आता बघा पाणी शेतामध्ये साचलेलं आहे ना, ते पूर्णपणे जिरलं आहे. तरी देखील आता आहे ना जिथे पाणी अडवलं आहे तिथून मग उपसून थोडंसं चिखल केली जाते. थोडंसं चिखलामध्ये पाय घालूया, मजा येते चिखलामध्ये. अशा नांगरलेल्या शेतामध्ये आहे ना चिखलामध्ये पाय तुम्ही टाकूनच बघा, तुम्हाला एक वेगळंच समाधान मिळेल. चला आपण शेतामध्ये जाऊया, जरा बैलांच्या पाठून फिरूया. हे बघा, हा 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 हा, भारीच भारीच. हे बघा झकास.
हो राजू.
मध्ये नसेल तर वाईट टाक आहे. अहो राजू बघ हजा. अहो राजू बारा राजू, काय आहे पावसाचं वातावरण आलं, माझं पाणी फोडून टाकलं होतं.
हा बरोबर, जास्त पण पाणी नाही चालत ना.
जास्त पाणी कसं तास दिसायला नको.
बरोबर,
हा जर माती नाही उकारली तर काय
तास झाल्याच्या नंतरच चिखल होते ना चांगली.
तास झाला.
हा
आता बेट अजून एकदा फिरती चिकली आहे.
बरोबर. आला ना असा की जरा बरं होईल. मंडळी बघा इकडे आहे ना आता नांगरणी चिखल वगैरे झाला, पण हा जो दाडसा आहे ना, अशी अशी रोपं होती, पूर्ण रोपं काढली, त्याच्यानंतर पूर्णपणे दाडसा फोडून घेतला, बेर केली, त्याच्यानंतर मस्तपैकी चिखल केली, म्हणजेच काय तर तास घेतले. आता याला फिरण्याला तास घेणं वगैरे म्हणतात. त्याच्यानंतर मस्तपैकी चिखल होते, थोडीशी पाण्याची कमी असल्यावर असं बघा उपसावं लागतं दुसऱ्या चोंड्यातून. सो आता बाबन दादा इकडे आहे ना मस्तपैकी चिखल करून घेत आहेत आणि ही काढलेली रोपं इकडे आपण लावणार आहोत. चला त्या अगोदर आपण थोडंसं रोपं काढूया. इकडे मंजुळा काकी रोपं काढतायत. हा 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 हा, पाण्यामध्ये हात गेला ना मस्तपैकी अशा दाडशाच्या मस्त वाटतं, थंडगार.
चला मंडळी, दाड तर काढून होते. इकडे बाबन तात्या मस्तपैकी चिखल करतायत. पावसाने परत वातावरण केलंय आणि आता चिखल झाल्याच्या नंतर थोडंसं भाकरी खायला जाणार आहेत, कारण सकाळपासून बाबन तात्या नांगरतायत. किती वाजता सुरुवात केली होती हो?
केली 9 वाजता.
9 वाजता.
2 पायलीचा गाडसा.
2 पायलीचा दाडसा, 2 पायलीचा दाडसा फोडून झालाय बाबन तात्या म्हणतात.
राजू पाहिजे राजू राजू आबा
आता चिखल वगैरे झाले, आता भाकरी खायला जात आहे ना?
नाही आधी नाही, आधी हा माझा वरा मिळवू दे ना.
अच्छा चला मंडळी, थोडं नांगरून झाल्याच्या नंतर बैलांना बघा वाड्यात बांधलं आहे,
हे बालडीत
कारण त्यांना पण ब्रेक द्यावा लागतो. थोडंसं बाबन तात्यांनी देखील भाकरीसाठी ब्रेक घेतला होता. आता जे आपण रोपं काढली आहेत ती लावणी करायला नव्हतं.
काम
आता यांना काय आंबवण घालणार की काय?
आता नाही रे बाबा, संध्याकाळी.
संध्याकाळी आरामात. अजून नांगरायचं आहे, पेंडा वगैरे खायला घालतील. आता बघा पाणी दाखवलं जातं, म्हणजे फक्त बैलांना नांगरणीला किंवा मेहनतीला नाही, तर असं
लो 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 या सांडू नको, सांडू नको, जरलं मग चिखल होते. Low low low
त्यांची निगा देखील राखली जाते. हे बघा,
low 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 low, पण इसका ना काढतो बघ काय तो.
इसका ना काढतो.
हा चिखलात बघ ना तोंड
होय काय, मस्ती करतात बाबन तात्यांच्या, पण बाबन तात्यांचे बैल ऐकतायत बघा, कान टाव करतात बाबन तात्यांनी शब्द उच्चारल्यावर.
मस्ती करतात नाही.
बघा चला, low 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 low, पाणी दाखवताना लो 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 म्हणतात. चिखल पडलाय ना चांगला?
बघून या वरणी.
चला बघून येतो. कसं झालं मंडळी, थोडंसं माझं आहे ना कॅमेरामध्ये गडबड झाली. आपला जो कॅमेरा आहे ना तो मध्येच बंद पडला गोप्रोचा. गोप्रोचे भरपूर नाटकं चालू असतात मंडळी. तुम्ही देखील गोप्रो वगैरे कोणी वापरत असेल क्रिएटर तर नक्कीच सांगा, गोप्रोचे बॅटरीज भरपूर प्रॉब्लेम देतात. असो चला बघा इकडे आता दाडसा वगैरे काढून थोडाफार झालाय. चला परत एकदा चिखलामध्ये पाय. बरं मंडळी, हे बघा अर्ध शेत लावून पण झालं. आपली मंजुळा काकी आहे आणि इकडे आमचं शांती आका आहे. हे बघा याला मूठ म्हणतात, भाताची मूठ. आता ही रोपं ही बघा अशी लावली जातात.
हा, म्हणजे असं खाली वाईट तिकडे लावायची नाही यावरनं, काय उपयोग नाही.
बरोबर. चला, पावसानं गडबड केलं ना जराशी.
मग
बघा पावसाचं वरती मळब तर आहे. आता इकडे बघा मंजुळा काकी रोपं कशी लावते ते बघा. या अशा पद्धतीने रोपं लावावं लागतात. या हाताला उलट करतेस त्याला काय म्हणतात?
कोपरी लावणार,
कोपरी लावणं. आणि दुसरं कुठल्या पद्धत असते अजून एक?
सरळ लावणी अशी म्हणतात.
सरळ अशी अशा हाताने. तर आपल्याला पण असंच जमतं बघा, असं आपण करतो. आता काय बऱ्यापैकी शेत लावून झालंय आणि आता जेवायला ना बैलांची सुट्टी झाली.
बैलांची.
पावसाची वाट बघितली जाईल आता. पावसाच्या या ऊन पावसाच्या या खेळामध्ये नक्कीच थोडंसं गडबड होते, शेतीचं व्यवस्थापन चुकतं. म्हणजेच आता पाणी वगैरे पाहिजे. आता या चोंडात पाणी आहे पण फोडून झाल्याच्या नंतर चिखल चिखल होईपर्यंत तरी पाणी. आता संध्याकाळी दुपारनंतर थोडा बैलांना आराम दिला जाईल, त्याच्यानंतर परत एकदा ही दाढ काढली जाईल. तोपर्यंत ही दाढ काढणारच आज.
हा होय, म्हणून इकडे पातळ पातळ टाकला, तिकडे काय होत नाही ना.
तर मंडळी बघा, आमच्या इकडे तर लावणीला सुरुवात झाली आहे. तुमच्या गावात देखील, तुमच्या वाडीमध्ये देखील अशीच लावणीला सुरुवात झाली असेल, आवर्जून कमेंट करून सांगा.
त्याला मारायला पाऊस.
तर मंडळी आताच आहे ना आपण बाबनदादांच्या शेतामध्ये लावणी लावून घरी आलो होतो, जेवलो वगैरे. कसं आहे, मध्येच ऊन आलं होतं आणि आता बघा परत एकदा पाऊस आलाय. संध्याकाळच्या दरम्यान मात्र नक्कीच जोरात पाऊस येतोय. सो बघूया आता थोडंसं त्यांनी एक शेत नांगरलं होतं ते पूर्ण लावून झालंय आणि मला देखील चिखलामध्ये हात घालण्याचा आनंद मिळाला. माती अशी नांगरलेली माती असते, त्याच्यामध्ये हातपाय तुम्ही टाकाल तेव्हा तुम्हाला वेगळंच सुख मिळेल, एवढं मात्र खरं. सो कधी या दरम्यान गावी आलात तर आवर्जून बैल जेव्हा नांगरणी होते त्यांच्या पाठून पाठून चालायचं बैलाची रस्सी घेऊन, बघा किती भारी वाटतं.
असं मंडळी, चला नांगरणी झाली आहे, थोडक्यात का होईना तुम्हाला गावाकडची लावणी दाखवली आहे. आता लावणी सुरू झाली आहे, तर कुठे ना कुठे आपण जात राहू. आपलं शेत देखील नांगरायचं आहे, आपलं बाकी आहे, कारण आपण पेरणी थोडीशी उशिरा केली, आपली रोपं अजून लहान आहेत. असो मंडळी, अजून एक तुम्हाला बातमी सांगायची आहे. काय समाजली प्रस्तुत जिल्हास्तरीय रत्नागिरी रील स्पर्धा आहे. त्यांचा विषय असा आहे, रत्नागिरी एक विविधतेने नटलेला जिल्हा. सो त्याचं प्रथम पारितोषिक आहे 20,000. सो त्याचे डिटेल्स आपण स्क्रीनवरती देऊ आणि नक्की जाऊन पार्टिसिपेट करा. सो रत्नागिरीतली सर्वात मोठी भव्य दिव्य अशी रील स्पर्धेचं आयोजन केलं आहे. आपल्या रत्नागिरीतले जेवढे कंटेंट क्रिएटर आहेत त्यांनी जाऊन नक्कीच पार्टिसिपेट करा. चला मंडळी, पाऊस आता परत एकदा जोरात आलाय, कदाचित बाबांना आता परत एकदा सुरुवात करते. पण असो, घरी आलोय, जेवलोय फायनली. आता पुढचे शेत नांगरायला घेतात का ते बघू. तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट. सो मंडळी, हा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलोच असा. रील स्पर्धेमध्ये भाग घ्यायला विसरू नका. चला.